ओम गर्जना युवा शक्ती सामाजिक आणि सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या यंदाच्या गणेशोत्सव अध्यक्ष तसंच पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.
जुळे सोलापूर परिसरातील ओम गर्जना युवा शक्ती सामाजिक सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या यंदाच्या वर्षी गणेश उत्सव अध्यक्षपदी सिद्धाराम हडपद आणि उपाध्यक्षपदी निलेश कालदे, सचिन करकंटी, कार्याध्यक्षपदी आकाश गायकवाड, परशु गायकवाड, सचिवपदी राजू धुळखेड, सहसचिवपदी आकाश कांबळे, संकेत साखरे, खजिनदारपदी संतोष वाडेकर, सांस्कृतिक प्रमुखपदी राजेंद्र जमादार, अर्चना जमादार, दत्तात्रय हडपद यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष श्याम धुरी, सचिव अंबादास पांढरे, शावरप्पा वाघमारे, अर्चना जमादार, शुभम मंजरतकर, भीमाशंकर जमादार यांच्यासह मंडळाचे अन्य कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.
गर्जना युवा शक्ती व सामाजिक व संस्था गणेशोत्सव मंडळ एक नावाजलेलं मंडळ विजापूर रोडचं आज दिनांक 20 शनिवार आणि येणाऱ्या गणेशोत्सव उत्सव समितीचा निवड करण्यात आला आणि 24 आणि 25 ह्या कालावधीचा अध्यक्ष म्हणून निवड, उपाध्यक्ष व सचिव, खजिनदार, कार्याध्यक्ष, मिरवणूक प्रमुख असे अनेक पद्धती डिक्लेअर करून आज चांगल्या पद्धतीचं उत्साहप्रमाणे मीटिंग आयोजित करण्यात आला. या मिटिंगला महिलासुद्धा मोठ्या प्रमाणात सामील होते आणि येणाऱ्या गणेशोत्सव सगळे येणाऱ्या गणेश भक्तांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि येणाऱ्या गणेश भक्तांना सगळ्यांना माझे आव्हान राहील, एक चांगल्या पद्धतीचं ओम गर्जनाचा मिरवणूक विजापूर रोड भागातील एक चांगल्या पद्धतीचं दिमागदार मिरवणूक काढण्यात येईल असं आश्वासन देतो.
सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या सन 2024-25च्या गणेशोत्सव मंडळाचे मीटिंग दक्षिणमुखी मारुती मंदिरामध्ये संपन्न झाले. या वर्षीच्या उत्सव समितीच्या अध्यक्षपदी श्री हडपद यांची निवड करण्यात आली. सचिवपदी राजू धुळखेड यांची निवड करण्यात आली. खजिनदारपदी संतोष वाडेकर यांची निवड करण्यात आली आहे. या कार्याध्यक्ष श्री गायकवाड यांची निवड करण्यात आलेली आहे. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षीचा गणेश उत्सव ओम गर्जनाचा संपन्न होणार.